अजित पवारांची भविष्याची योजना काय? मला याबद्दल काहीही कल्पना नाही. मला माझ्या पक्षातील लोकांबद्दल विचारा, मी सगळं सांगतो, असं बोलून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांना उत्तर देताना एकच हशा पिकवला. बच्चू कडूंबद्दल प्रश्न विचारला असता बच्चू कडू हे अजित पवारांपेक्षा जास्त स्वयंभू असल्याचं मत पालकमंत्री यांनी स्पष्ट केलं.
अजितदादांनी आता एक स्टेटमेंट दिलंय की बारामतीमधून जय पवारला उमेदवारी द्यायची का नाही हे पार्लमेंट बोर्ड ठरवेल, परंतु मी 7-8 वेळा निवडणूक लढलो, त्याच्यामुळे आता मला निवडणूक लढण्यात रस नाहीये. याचा अर्थ आता नेमकं काय समजायचं?
आता बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून मला कळतात, जसं आत्ताच कळलं, इतकं काही रेग्युलर मी बातम्या पाहत नाही एक. आणि दुसरं म्हणजे अजित पवारांचं फ्युचर प्लॅनिंग काय आहे ते काय मला माहीत नाही. माझ्या पार्टीतल्या कोणाबद्दल विचारा, मी तुम्हाला सांगू शकेन.
पण अजितदादासारख्या नेत्यांनी असं स्टेटमेंट करणं ऐन निवडणुकीच्या काळात नेमकं काय आहे?
कॅब असा निर्णय घेणं.
नाही, मला म्हणलं माहीत नाही त्यांच्या डोक्यात काय आहे, त्यांची योजना काय आहे. 2 महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची खूप तयारी ते करतायत, त्यांच्या यात्रा सुरू आहेत, गावोगाव ते लोकांशी संवाद साधत आहेत. लोकसभेच्या अनुभवातून काही गणितं त्यांनी केली असतील तर ते मला माहीत नाही.
शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार बारामतीतून निवडणूक लढणार, त्याच्यामुळे त्याच्या तोडीला तोड
बच्चूभाऊ कडूकडे तुम्ही आलेला आहात.
आपण आता अचलपूरमध्ये आहोत, बारामती खूप लांब आहे.
म्हणून जय पवार असं राहतील असं काही प्लॅन आहे?
भाऊ, तुम्ही बच्चूभाऊंकडे जेवायला आलेला आहात भोजनाला.
<laughs>
बच्चूभाऊ गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाराज आहे. काय यावर चर्चा होईल?
नाही, बच्चूभाऊंचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते मूळ निष्ठा न सोडता जी नाराजी आहे ती मोकळेपणाने मान्य करतात. बोटचेपेपणा हा त्यांचा स्वभाव नाही. त्यामुळे जे आहे ते आहे म्हणतात. म्हणजे मग त्यांनी महायुतीतून ते बाहेर पडले, ते शरद पवारांना जाऊन मिळाले, असं झालंय असं मला वाटत नाही. पण पुन्हा एकदा अजित पवारांसारखंच बच्चूभाऊ तर अजित पवारांपेक्षा जास्त स्वयंभू आहेत, त्यामुळे ते ठरवतील त्यांना काय ठरवायचं.